नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कुष्मांड नवमी म्हणजेच अक्षय नवमी ही नवमी का साजरी केली जाते, तसेच या नवमीची खास कथा काय आहेत, इतर मान्यता काय आहेत, तसेच याला आवळा नवमी असे का म्हणू लागले, यामागे कारण काय आहे, तसेच आवळा नवमीला कोणत्या 5 गोष्टी केल्यानंतर धनधान्याची भरभराट आणि प्रगती होईल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपण हल्ली पंचांग पाहतो का? ख्रिस्त जन्मानंतर सुरू झालेली कालगणना जगमान्य झाली आणि आपण सोयीची म्हणून ती वापरू लागलो. अशातच पंचांगाकडे आपले थोडे दुर्लक्ष झालेच. पण जर कधी आपण पंचांग वाचले तर तुम्हाला असे दिसेल की प्रत्येक दिवशी अपवाद वगळता काहीतरी दिनविशेष आहेच. आपल्या हिंदू संस्कृतीत सणांना आणि उत्सवांना फार महत्त्व दिले जाते. अनेक कथांच्या आणि प्रथांच्या माध्यमातून आपण पुढच्या पिढीला शिक्षण देत असतो. तसंच आपल्या संस्कृतीत होऊन गेलेल्या महान योद्ध्यांचं आणि वीरांचं स्मरण करून देऊन त्यांच्या मनात हिंमत जागृत करत असतो. आपल्या संस्कृतीतील सर्व परंपरा ह्या पंचमहाभूतांचे महात्म्य ओळखून व निसर्ग संवर्धन हे मानवाच्या सुखी जीवनासाठी किती महत्त्वपूर्ण आहे यावरच तर आधारलेले आहेत. कार्तिक शुद्ध नवमीला अक्षय नवमी किंवा आवळा नवमी असे म्हणतात. या नवमीचे देखील निसर्गाशी संबंध आहेत. अक्षय तृतीयेचे जे शुभ फल आहे तेच फल या नवमीचे सुद्धा आहे. या दिवशी दानधर्म, पूजा अर्चा, जप तप जे काही करू ते अक्षय होते. भगवान विष्णूंनी याच दिवशी कुष्मांड या राक्षसाचा वध केला, म्हणून या नवमीला कुष्मांड नवमी असेही म्हणतात. आता आपण जाणून घेऊया या नवमीची खास कथा आणि इतर मान्यता. कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमी येते. तिला अक्षय नवमी सुद्धा म्हणतात. या दिवशी श्रीकृष्णाने कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा वाईट शक्तींचा प्रादुर्भाव होऊन ही पवित्र भूमी संकटांनी या अत्याचारांनी ग्रासली, त्या त्यावेळी भगवान विष्णूंनी विविध कालसापेक्ष रूप घेऊन दुष्ट शक्तींचा नायनाट केला. कुष्मांड नामक असाच एक क्रूर राक्षस होता. कार्तिक नवमीला या कुष्मांडाचा वध झाल्याने ही नवमी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही भागात या दिवशी कोहळा कापून राक्षसवध केला जातो, तर काही समाजात कोहळा आतून पोखरून तो सुवर्णाने किंवा मौल्यवान वस्तूंनी भरून तेवढी संपत्ती गरजूंना दान केली जाते. याच दिवसापासून द्वापार युगाचा प्रारंभ झाला आणि याच दिवशी श्रीकृष्ण वृंदावनातून मथुरेत आले होते आणि म्हणूनच आजच्या दिवशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालण्याचा पायंडाही उत्तरेकडील भागात घातला गेला. आता आपण पाहूया आवळा नवमीची कथा काय आहे.
तर असे म्हटले जाते की लक्ष्मी देवी जेव्हा पृथ्वीवर अवतीर्ण झाल्या होत्या तेव्हा त्यांना हरी व हर या दोघांची पूजा करावी अशी इच्छा होती. पण त्या दोघांनाही जेवू घालावे असे त्यांच्या मनात आले. परंतु प्रथम कोणाला बोलवावे हा प्रश्न त्यांना पडला. अशावेळी त्यांना एक कल्पना सुचली. या दोघांनीही एकत्रित प्रसन्न करून घ्यावे व एकाच वेळी जेवावयास बोलवावे. म्हणून श्री शंकराला प्रिय तो बेल व कृष्णाला प्रिय ती तुळस या दोन्ही वनस्पतींमध्ये जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म असलेली वनस्पती म्हणजे आवळा. लक्ष्मी देवींनीच आवळ्याच्या झाडाखाली हरिहराच्या मूर्तीची स्थापना केली व भोजनाची सिद्धता केली. यावेळी भगवान विष्णूंनी आवळ्याच्या फळाला वरदान सुद्धा दिले. आजच्या दिवशी आवळ्याचे सेवन जो करेल त्याचे आरोग्य उत्तम राहील. हे दिवस साधारण ऑक्टोबर महिन्यातील असतात. आवळ्यात शीतल गुणधर्म असल्याने या कालावधीत आवळ्याच्या रसाचे सेवन करणे उत्तम समजले जाते. आता आपण पाहूया या नवमीला आवळा नवमी असे का म्हणू लागले. या सर्व पूजा विधी व भोजनाची पवित्र आठवण म्हणून कार्तिक नवमीला आवळा नवमी असे संबोधले जाऊ लागले. लक्ष्मी हे अखंड सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे नवमी ते पौर्णिमा आवळीचे पूजा करून व आवळी भोजन केले तर लक्ष्मी प्रसन्न होते. ती आपल्याला चिर सौभाग्य आणि ऐश्वर्याचा कृपावर देते. या झाडासमीप बसून श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ केला तर श्री विष्णू प्रसन्न होतात. जिथे माधव आहे तिथे रमा आहेच. आवळ्याचे गुणधर्म आपण सारे जाणतोच. आयुर्वेदात तर अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक रोगांवर गुणकारी व चिरतारुण्य बहाल करणारा हा आवळा. या वृक्षाचे संवर्धन व्हावे हा तर मुख्य उद्देश आहे या कथेमागचा आणि या पूजेमागचा. पिंपळाचा वृक्ष हा अत्यंत पवित्र मानलेला आहे आणि आवळा नवमीची एक कथा अशी आहे की या दिवशी आवळीचा विवाह या पिंपळाशी लावतात. साक्षात भगवंताची विभूती असलेल्या अश्वत्थ वृक्षाशी ज्याचा विवाह करण्याची योग्यता तो आवळ्याचा वृक्ष म्हणूनही पवित्र आहेच. या दिवशी गायीच्या तुपात बुडवलेल्या कोहळ्याची प्रथम पूजा करावी. नंतर यथाशक्ती फळे, दाक्षिणा, अन्न आणि मौल्यवान रत्नांसह तो दान द्यावा असा विधी सांगितलेला आहे. सद्यस्थितीत पंचरत्ने दान करणे शक्य नसले तरी कोहळा दान करणे सहज शक्य आहे. तुपात बुडवून कोहळा देण्याऐवजी तूप आणि कोहळा असे दोन्ही जिन्नस वेगळे वेगळे देणे अधिक योग्य ठरेल. कोहळे पाक किंवा पेठा सुद्धा भेट म्हणून देता येईल. हे दान देताना जो मंत्र म्हणतात त्याचा अर्थ असा आहे की हे विष्णू, प्राचीन काळी ब्रह्मदेवाने उत्पन्न केलेला आणि अनेक बियांनी युक्त असलेला कोहळा मी तुला अर्पण करत आहे. या भावनेनेच हा कोहळा दान करावा.
द्वापार युगात सर्वांना त्रस्त करणाऱ्या कुष्मांड दैत्याचा या कार्तिक नवमीला भगवान विष्णूंनी वध केला होता. त्यावेळी कुष्मांड दैत्याच्या शरीरातून अनेक वेली उत्पन्न झाल्या. त्यांना फळे लगडलेली होती. ते कोहळे होते. हे कोहळे भगवान विष्णूंना विशेषत्वाने प्रिय झाले. म्हणून या तिथीला भगवान विष्णूंची पूजा करावी. मग कोहळ्याचे दान करावे. कोहळ्याला सजीव प्राण्याच्या शिराचे प्रतीक मानतात. त्यामुळे महाराष्ट्रात स्त्रिया कोहळा कापत वा चिरत नाही, तर पुरुष मंडळींकडून पहिला घाव घालून घेतात. यज्ञातही पशुबळीऐवजी कोहळ्याचा बळी दिला जातो. कोहळा हा पित्तशामक व बलवर्धक आहे. हे गुणधर्म लक्षात घेऊनच त्याचे रक्षण आणि संवर्धन व्हावे, तसेच त्या भोजनाचाही वापर व्हावा या दृष्टीने त्याचा समावेश या व्रतात केला गेला असावा. आता आपण पाहूया आवळा नवमीला कोणत्या 5 गोष्टी कराव्यात ज्यामुळे धनधान्याची भरभराट आणि प्रगती होईल तसेच अडचणी संपतील. 1. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय नवमीच्या दिवशी आवळा वृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आवळाच्या झाडाला दूध अर्पण करावे. पूर्वेकडे तोंड करून ओम धात्रे नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. 2. अक्षय नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची कापूर आणि तुपाच्या दिव्याने आरती करून 108 वेळा प्रदक्षिणा घालावी. यासोबतच आवळा वृक्षाखाली ब्राह्मण, गरीब, गरजू लोकांना अन्नदान करावे. स्वतः देखील आवळ्याच्या वृक्षाखाली बसून जेवावे. असे केल्याने देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगतीही होते. 3. अक्षय नवमीच्या दिवशी आवळा रोपाचे दान करणे शुभ मानले जाते. यासोबतच घराच्या उत्तर दिशेला आवळ्याचे झाड लावावे. उत्तर दिशेला झाड लावणे शक्य नसेल तर ते पूर्व दिशेला लावावे. असे केल्याने वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांच्या समस्या दूर होतात. 4. अक्षय नवमीच्या दिवशी व्रत ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी व्रत ठेवा आणि आवळा वृक्षाची पूजा करा आणि भगवान विष्णूला आवळा अर्पण करा. भोग अर्पण केल्यानंतर त्या आवळ्याचे सेवन करावे. असे केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि आरोग्यही प्राप्त होते. तसेच या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना उबदार कपडे दान केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. अक्षय नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करून हनुमानास शेंदूर, वस्त्र आणि सुपारी अर्पण करा. यानंतर प्रार्थना करा आणि सुंदरकांडचे पठण करा. असे केल्याने तुमचे सर्व त्रास दूर होतात आणि तुम्हाला सर्व समस्यांपासून आराम मिळतो. भगवान विष्णूसोबतच हनुमानाचाही आशीर्वाद प्राप्त होतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.